मी, लिंबाजी आणि सचिन एकाच खोलीत होतो. दोघांनी जागं राहायचं आणि एकाने झोपायचं असं ठरलेलं. आधी लिंबाजी झोपला. मी आणि सचिन बुद्धिबळ खेळत होतो. सचिनचा हत्ती तिरक्या चालीने साडेतीन घरं चालायचा आणि आपलेच प्यादे मारून परत यायचा. हा भलताच विचित्र नियम होता, पण त्याला त्यात मजा येत होती. झोप विसरण्यात मदत झालेली म्हणून मी काही हरकत घेतली नाही. फक्त पटावरचे प्यादे हलवत होतो. पण झोप अनावर झाली. सोफ्यावरच कलंडलो. सचिन एकटाच खेळत राहिला. गाढ झोपी गेलेल्या लिंबाजीला आपल्या डोक्याजवळ बसून कुणीतरी गुणगुणतंय असा भास झाला. झोपू न शकणारा सचिनच काहीतरी कुरापती करतोय असं त्याला वाटलं आणि तो कूस बदलून झोपला. पण सचिन तर त्याच्या बेडपासून आठ फूट लांब माझ्याजवळ बसून एकटाच बुद्धिबळ खेळत होता. ए बाबा, बस ना जरा गपचीप. स्वतःला झोपायचं नाही म्हणून आम्हालाही झोपू देत नाहीस काय? नॉनसेन्स. लिंबू झोपेतच बडबडला आणि कूस बदलली. तसं त्याला कानात कुणी गवताचं पातं टाकून हुळहुळवत आहे असा भास झाला. त्रासिक चेहरा करून तो खेकसला. सचिन, आता उठलो ना तर चांगला चेचेन तुला बास्टर्ड. थोडा वेळ हुळहुळ थांबली, पण लिंबाजी गाढ झोपेत हरवत असतानाच पुन्हा काहीतरी केरसुणीच्या टोकासारखं त्याच्या कानात जाऊ लागलं. आता मात्र त्याने खाडकन डोळे उघडले. समोर सोफा दिसला, पण त्यावर चेतू मस्तपैकी झोपलेला. सचिन तर शेजारी बसून एकटाच बुद्धिबळ खेळत होता. मग आपल्या कानाशी कोण चाळा करतय? उजव्या कुशीवरून तो पाठीवर वळला आणि त्याच्या डोक्यावर एक अतिशय हिडीस आकृती दात विचकत बसलेली दिसली. तिचेच गलिच्छ केस त्याच्या कानात जात होते. लिंबूला हलण्याचीही हिंमत होईना तर पळून जाणं सोडाच. स्लीप पॅरालिसिस झाल्यासारखा भयातिरेकाने तो त्या भूताकडे पाहत राहिला. अचानक कितीतरी वर्षांपूर्वीचा तो किस्सा त्याला आठवला. चेतू, विजय आणि राजेश या त्रिमूर्तीने सुरू केलेल्या खाजगी गुप्तहेर एजन्सीत तो चौथा सदस्य म्हणून रुजू झालेला. खून, अपहरण, ब्लॅकमेलिंग, पैशांची अफरातफर अशा केसेस नियमितपणे यायच्या. चौघजण डोकं लढवून त्या कमीत कमी वेळेत सोडवत, आपल्या अशिलांना खुश करत. थोड्या पैशात उत्तम सेवा मिळतेय हे पाहून ते इतरांना आमच्याबद्दल सांगत. त्यामुळे आणखी नवीन केसेस मिळत. एजन्सी हळूहळू नावारूपाला येऊ लागलेली.
एक दिवस फारसं काही काम नसताना चहा पीत अशाच गप्पा चाललेल्या. पावसाचे दिवस, वातावरण ढगाळ आणि हवा कुंद होती. त्याचवेळी एक तरुण स्त्री दारातून आत आली. निथळणारी छत्री तिने व्यवस्थित प्लास्टिकच्या बादलीत ठेवली. मग हातरुमालाने चेहरा टिपला. परंतु भिजलेल्या बटांचं काय? ती फारच सुंदर होती. गुन्हेगारी जगाशी संबंध असलेल्या आमच्या क्षेत्रात सौंदर्य फारच कमी वाट्याला येत असे. तिने आमच्याकडे पाहताच चौघही सावरून बसलो. मी एक केस घेऊन आले आहे, ती अदबीने म्हणाली. चेतूने तिला समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं. ती बसली, पण अस्वस्थपणे हातातील रुमालाशी चाळा करत. घाबरू नका, आम्ही सर्व गुप्तहेरच आहोत. तुम्ही सांगितलेली कुठलीही गोष्ट इथून बाहेर जाणार नाही. निश्चिंत रहा, चेतू दिलासा देत म्हणाला. क्लायंटशी थेट कामाचं बोलू नये. आधी त्यांना रिलॅक्स होऊ द्यावं. मग ते गरजेपेक्षा अधिक सांगतात. बहुतेक वेळा केसचा धागादोरा त्यातच सापडतो. अर्धी केस तिथेच सुटते, चेतू म्हणायचा. इथे रोज काहीतरी नवीन शिकायला मिळत होतं. शिवाय लिंबाजीने घेतलेलं संगणकाचं तांत्रिक शिक्षणही इथे उपयोगी पडत होतं. I T क्षेत्राशी संबंधित एखाद्या कंपनीत कामाला लागला असता तर त्याला खूप चांगला पगार मिळू शकला असता. इथे सुरुवातीला पैसे थोडे कमी मिळत, पण काम धाडसी आणि रोमांचक होतं. मित्रांची साथ सोबत होती. जगायला आणखी काय पाहिजे? असो, विषयांतर नको. आपण पुन्हा एकदा भिजलेल्या केसांनी केस घेऊन आलेल्या त्या सुंदर स्त्रीकडे वळूया. तुम्ही चहा घेणार का थोडा? विजयने विचारलं. हो, चालेल, तिने अर्धवट मनाने उत्तर दिलं. विजयने ऑफिसच्या खालीच छोटीशी खानावळ चालवणाऱ्या काकांना टेलिफोन लावून पाच चहाची ऑर्डर दिली. तोपर्यंत चेतूने तिचं नाव गाव वगैरे विचारून तिला हळूहळू बोलतं केलं होतं. ही कला अजून त्याला शिकायची होती. अभ्यासू विद्यार्थ्यासारखा तो सर्व काही टिपून घेत होता. अखेर त्या स्त्रीने स्वतःहूनच विषयाला हात घातला. आमच्या लग्नाला तीन वर्ष झाली, अजून मूलबाळ नाही. आम्हाला काही घाईसुद्धा नाही. मागच्या दोन महिन्यांपर्यंत सर्व व्यवस्थित चाललं होतं. मी सुखी होते. चांगला नवरा, मोठं घर, दोन गाड्या, नोकर चाकर सर्व छानच. सासू सासरे गावी निफाडला असतात. त्यांना मुंबई आवडत नाही, म्हणून इथे आम्ही दोघंच. पण अलीकडे आमचे हे जरा विचित्र वागू लागले होते. ऑफिस संध्याकाळी सातलाच बंद होतं, तरी मध्यरात्री घरी यायचे. दुसऱ्या खोलीत झोपायचे. रात्रभर दिवा चालूच असायचा.
एकदा मी त्यांना रात्री दोन अडीच वाजता बंद खोलीत कुणाशी तरी कुजबुजताना ऐकलं. धाडकन दार लोटून आत गेले तर हे बेडवर झोपलेले. दुसरं कोणीच नव्हतं तिथे. नक्कीच ते मोबाईलवर कुणाशी तरी बोलत असणार. माझी चाहूल लागताच फोन गादीखाली सरकवला असणार. दुसऱ्या दिवशी सकाळी मी सरळच विचारलं, हे सगळं चाललंय काय? त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. कामाचा ताण आहे, एक मोठं कंत्राट मिळालंय, उगाच संशय घेऊ नकोस असं म्हणून चालते झाले. मग एक दोन दिवस नॉर्मल होतं सगळं. मला वाटलं खरंच कामाचा ताण असेल, होईल सर्व ठीक. पण नंतर नंतर ते रात्री घरीच येईनासे झाले. आठवड्यातून एक दोनदा असं करत. बरं कुठे जातोय, काय करतोय हेही सांगत नसत. माझा जीव टांगणीला लागायचा. मी सासू सासऱ्यांना फोन करून सर्व सांगितलं. त्यांनी यांची चांगलीच कान उघडणी केली. एक आठवडा सर्व ठीक. मग पुन्हा यांचे तेच धंदे चालू. मी कंटाळले होते. काय तो सोक्षमोक्ष करायचाच असं ठरवून यांच्यावर लक्ष ठेवलं. मागच्या आठवड्यात एका रात्री ते झोपेतून उठले, गुपचूप कपडे बदलले, गाडीत बसले आणि निघून गेले. मी जागीच होते. गाडी बंगल्याबाहेर पडताच आउटहाऊसमध्ये राहणाऱ्या ड्रायव्हर काकांना उठवलं. दुसऱ्या गाडीने यांचा पाठलाग केला. कर्जतला आमचं एक फार्म हाऊस आहे, हे त्या दिशेनेच चाललेले. आम्ही सुरक्षित अंतर राखून त्यांच्या मागे होतो. पण फार्म हाऊसपासून फक्त पाच किलोमीटरवर असताना गाडी बंद पडली. चाक पंक्चर झालेलं. ड्रायव्हर काकांनी स्टेपनी लावली. आम्ही यांच्या मागून पाऊण तासाने बंगल्यावर पोचलो. ड्रायव्हर काकांना गाडी बंगल्याबाहेरच उभी करायला लावली, अर्थात दिवे बंद करून, यांना बाहेर कोणी आल्याचा संशय यायला नको म्हणून. मग गुपचूप आत गेले. सर्व शांत होतं, पण माडीवरच्या खोलीत उजेड होता. ही आमचीच बेडरूम. सुट्टीत आलो की तिथेच झोपायचो. खिडकीच्या काचेमागून यांची सावली दिसली, पण ते एकटे नव्हते. सोबत दुसरीही सावली होती, एका बाईची, उंच आणि काटक. शेवटी माझा संशय खरा ठरला. यांचं अफेअर सुरू होतं. मी रागाच्या भरात मोठमोठ्याने दार वाजवलं. लगेच ती दुसरी सावली दडून बसली. यांनी वरून खिडकीतूनच खाली डोकावून पाहिलं. मला पाहताच शर्मेने मान खाली घालण्याऐवजी प्रचंड रागावले. तू इथे काय करतेस यावेळी? काही विचारू नकोस, गुपचूप घरी जा, नाहीतर माझं मेलेलं तोंड पाहशील. त्यांचा तो अवतार पाहून मी हादरले. गुपचूप घरी निघून आले. दोन दिवसांनी हे परतले, अतिशय थकलेले. तेव्हापासून झोपूनच होते. त्यांनी मला कुठलंच स्पष्टीकरण दिलं नाही. आज आईबाबांना बोलावून काय तो न्यायनिवाडा करायचा असं ठरवलेलं, पण पहाटेच उठून हे पुन्हा बेपत्ता झाले. फार्म हाऊसवरच गेले असणार.
मला आता घटस्फोट हवाय, पण पुरावे नाहीत म्हणून तुमच्याकडे आले आहे. त्या स्त्रीने व्यथा ऐकवली. राजेशने तिची आणि तिच्या नवऱ्याची आवश्यक ती माहिती घेतली, फीचं समजावलं, मग आमचं व्हिजिटिंग कार्ड देऊन घरी पाठवलं. आठवडाभरात संपर्क करतो असं आश्वासन दिलं. ती जाताच विजयला कंठ फुटला. भेंडी कोणता नवरा इतक्या सुंदर बायकोला टाकून बाहेर ख्यालीपणा करतो? कसला बाहेर ख्यालीपणा? असेल बिचाऱ्याची काहीतरी अडचण. राजेशने नवऱ्याची बाजू घेतली. अडचण? अडचण कसली? अरे सरळ सरळ विवाहबाह्य अनैतिक संबंधांची केस आहे ही. तू ऐकलं नाहीस का नीट? नवरा वेगळ्या खोलीत झोपून गुपचूप रात्रभर कुणाशी तरी बोलतो आणि फार्म हाऊसवर रंगेहात पकडल्यावर जीव देण्याची धमकी देतो. लफडेबाजच माणूस वाटतो हा. बिचारीला घटस्फोट मिळायलाच हवा. तुला काय वाटतं चेतन? विजयने विचारलं. पहिल्याच भेटीत असा पटकन मी कुठल्याही निष्कर्षावर येत नाही, चेतूने उत्तर दिलं. मग लिंबाजीला विचारलं, आम्ही तिघं वेगवेगळ्या केसमध्ये बिझी आहोत. तू जाशील का हिच्या नवऱ्याच्या मागावर? कर्जतच्या फार्म हाऊसवर असेल तो आता. कदाचित आजची रात्र तिथेच काढावी लागेल तुला. लिंबूने लगेच होकार दिला. गुप्तहेर म्हणून त्याला मिळालेली ही पहिलीच स्वतंत्र जबाबदारी. आपण एकट्यानेच केस सॉल्व्ह करणार. त्याला एकदम जेम्स बॉन्ड असल्यासारखं वाटू लागलं. त्याच नादात रिमझिम पावसात संध्याकाळी सहाची ट्रेन पकडून तो कर्जतला गेला. तिथे पोचताच गॅरेजमधून एक स्कूटी भाड्याने घेतली आणि त्या स्त्रीने दिलेल्या पत्त्यावरील फार्म हाऊसवर पोचला. एव्हाना अंधारून आलेलं. अधूनमधून विजा कडाडत होत्या. लिंबूने स्कूटी एका झाडाआड लपवली. अंग भिजू नये म्हणून त्याने गडद निळ्या रंगाचा रेनकोट घातलेला. पथदिव्याच्या उजेडात पाहिलं तर इंग्रजी सिनेमातल्या काळा ओव्हरकोट घातलेल्या डिटेक्टिव्हसारखा लिंबाजी दिसत होता. त्याने खिशातून दुर्बीण काढली आणि फार्म हाऊसवर काही हालचाल दिसते का ते पाहू लागला. रात्रीचे नऊ वाजून गेलेले. पावसाने जोर धरला. विजा कडाडत असताना झाडाखाली उभं राहणं धोक्याचं. शिवाय असं अंधारात थांबून भिजून चिंब होत किती वेळ राहणार? वाऱ्यामुळे वेड्यावाकड्या बरसणाऱ्या सरींनी तो आता रेनकोटच्या आतही भिजला होता. पैशाचं पाकिट आणि नोकियाचा बटणवाला मोबाईल त्याने प्लास्टिकच्या पिशवीत सांभाळून ठेवला होता. पाऊस थांबेल या अपेक्षेने त्याने आणखी अर्धा तास वाट बघितली, पण तो थांबेच ना. भूक आणि झोप सतावू लागली. आता माघार घ्यावी लागणार, पण हाती काहीच लागलं नाही म्हणून तो निराश झाला.
तेव्हाच फार्म हाऊसच्या माडीवरचे दिवे लागले. एका उंचपुऱ्या आणि दणकट इसमाची सावली काचेमागे दिसू लागली. लिंबाजी सावध झाला. दुर्बीण पुन्हा डोळ्यांना लावली. दुसऱ्या खिडकीला पडदा असल्याने तिच्यामागे नेमकं कोण उभं आहे ते कळेना, पण तो इसम समोर पाहून जोरजोराने हातवारे करत होता. कदाचित ते भांडत असावेत. अचानक तो एकदम गपगार उभा राहिला. पडद्याआडून कुणीतरी हळूहळू पुढे येत होतं, पण ती सावली कुठल्या स्त्री अथवा पुरुषाची नव्हती. ती एक वेगळीच विचित्र भयप्रद आकृती होती. तेव्हाच वीज कडाडली. त्या आकृतीने इस्मावर झडप घेतली आणि कर्कश किंकाळी त्या पावसाच्या जोरदार सरींनाही चिरून लिंबाजीच्या कानापर्यंत पोचली. अचानक दिवे गेले. खिडकीमागे काही दिसायचंही बंद झालं. लिंबू लगेचच फार्म हाऊसच्या दाराकडे धावला. दहादा बेल वाजवली, पण कुणीच दार उघडलं नाही. खिडक्या बंद होत्या, त्यांना लोखंडी गज होते. आत जाण्याचा कुठलाच मार्ग नव्हता. आता वर नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी लिंबाजी एकच गोष्ट करू शकत होता. भिजून निसरड्या झालेल्या भिंतीवरून कसं तरी माडीपर्यंत चढून जाणं. त्याने आधार घेत वर जाता येईल अशी बऱ्यापैकी जागा शोधली. कधी खिडक्यांचे गज पकडून तर कधी पाईपचा आधार घेत त्या खिडकीपर्यंत पोचला. पण आत अंधार असल्याने काही दिसत नव्हतं. त्याने खिडकीला हात लावला. ती उघडीच होती, पण आतून गज होते. लिंबूने खिशातून टॉर्च काढला. त्या प्रकाशात आत नजर फिरवली. एका कोपऱ्यात तो इसम, म्हणजेच केस घेऊन आलेल्या सुंदर स्त्रीचा नवरा, वेडावाकडा कसा तरी उभा होता आणि एक अत्यंत हिडीस, मानवी किड्यासारखी दिसणारी परंतु प्रचंड आकाराची आकृती डोक्याकडून त्याला गिळण्याच्या प्रयत्नात होती. विजेरीचा उजेड पडताच त्या इस्माने खिडकीकडे पाहिलं आणि अत्यंत कष्टाने, वेदनेने इतकंच म्हणाला, मी चुकीचा नव्हतो. आणि काही सेकंदातच त्याच्या डोक्याची शकलं उडाली. छत, भिंती, फरशी रक्ताचा फुगा फुटावा असं सर्व लालेलाल झालेलं. त्या आकृतीची नजर लिंबाजीकडे गेली. त्याने आवंढा गिळला आणि थेट वरून खाली उडी घेतली. पंधरा वीस फूट उंची होती. पावसामुळे खाली मातीचा चिखल झालेला. फार लागलं नाही, पण पाय दुखावला. लिंबू धावत स्कूटीपर्यंत आला आणि त्याने धूम ठोकली. कसाबसा जीव वाचवला. शेवटची ट्रेन निघून गेलेली. प्लॅटफॉर्मवरच राहिला.
सकाळी आम्हाला भेटला, चिंब थकलेल्या आणि गलितगात्र अवस्थेत. त्याने जे घडलं ते सांगितलं. कुणी आपल्यावर विश्वास ठेवणार नाही असं त्याला वाटलेलं, पण आम्ही प्रत्येक संभाव्यतेसाठी मेंदूची दारं उघडीच ठेवली होती. चौघं त्या रात्री पुन्हा कर्जतला जाणार होतो. तेव्हाच त्या स्त्रीचा फोन आला. काल रात्री माझ्या नवऱ्याने आमच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झाला असेल. सर्वच संपलं. तुम्ही आता काही करण्याची गरज नाही. धन्यवाद. तिने फोन ठेवला. रहस्य गुलदस्त्यातच ठेवून केस संपली. आम्ही आमच्या व्यापात अडकलो. पण लिंबाजीने त्या रात्री जे पाहिलं ते अधूनमधून त्याला जुन्या दुखण्यासारखं छळायचं, स्वप्नात सतवायचं. आणि आज तीच आकृती त्याच्या डोक्याजवळ बसलेली, अत्यंत क्रूर नजरेने त्याच्या डोळ्यात पाहत होती. तिचे गलिच्छ केस त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करत होते. त्या स्त्रीच्या नवऱ्यासारखं आज हे भयंकर भूत आपल्यालाही खाऊन टाकणार या भीतीने लिंबूची पार गाळण उडाली. हात पाय हलेनात, तोंडातून शब्द फुटेना. बहुतेक स्लीप पॅरालिसिसच झालेला. फक्त बुबुळं डोळ्यातल्या डोळ्यात फिरत होती. ती जमतील तेवढी उजवीकडे फिरवून त्याने सचिनचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. पण तो बुद्धिबळात असा गुंतलेला की ग्रँडमास्टर बनूनच थांबेल की काय असं वाटत होतं. दोन्ही रंगाचे प्यादे उभे आडवे वाकडे तिरके फिरवल्यावर त्याला खूप कंटाळा आला आणि तो पांढऱ्या प्याद्यांना कॅरमच्या सोंगट्याप्रमाणे टिचकी मारून काळ्या प्याद्यांना उडवण्याचा प्रयत्न करू लागला. चेतू तर गाढ झोपेत होता. आता या बधीरचं लक्ष वेधण्यासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं. लिंबूच्या हाताजवळच त्याचा मोबाईल होता. करंगळी किंचित हलत होती. त्याने मोबाईल ढकलत ढकलत बेडवरून खाली पाडण्याचा यत्न सुरू केला. अधेमधे वर भूताकडे पाहायचा. ते क्षणाक्षणाला अधिकाधिक खाली वाकत होतं. नाकासमोर नाक येताच त्या भूताने आपलं हिडीस तोंड उघडून लिंबाजीचाही घास घेतला असता. पण असं होण्याआधीच त्याने शरीरातील पूर्ण शक्ती करंगळीत एकवटून मोबाईल खाली ढकलला. तसा सचिन दचकून एकदम त्याच्याकडे पाहू लागला. खाली पडलेला मोबाईल पाहून उसासा सोडत म्हणाला, हा लिंब्या बघा, झोपेत पण मोबाईल शेजारी हवा असतो याला. पडून फुटला की बसायचं बोंबलत होलसेलमध्ये. मग त्या मोबाईलकडे एक तुच्छ कटाक्ष टाकून तो पुन्हा चेस कम कॅरम खेळू लागला.
म्हणजे याला हे भूत दिसलंच नाही? बरोबर, आपल्या दुःस्वप्नातील भूत याला दिसेलच कसं? चेतू बाबा उठ रे, मला उठव, नाहीतर काही खरं नाही माझं. लिंबू स्वप्नात अक्षरशः किंचाळत होता. मोबाईल पडण्याच्या आवाजाने माझी झोपमोड झालीच होती, पण एकदम डोळे उघडेच नात. जरा भराने किलकिले करून पाहिलं. समोरच्या बेडवर लिंबाजी छताकडे डोकं करून झोपलेला. बेडखाली मोबाईल. शरीराची कुठलीच अस्वस्थ हालचाल नाही. म्हणजे तो दुःस्वप्नात नसावा असं मला आधी वाटलं, पण रात्रदिव्याचा उजेड थेट त्याच्या हातावर पडत होता. नीट निरखून पाहताच त्याची उजवी करंगळी विचित्रपणे हलताना दिसली. स्लीप पॅरालिसिसमध्ये अडकलेला माणूस अशी सूक्ष्म हालचाल करून स्वतःला जागं करू शकतो असं मी एकदा त्याला सांगितलं होतं. एकदम खाडकन जागा झालो, त्याच्या दिशेने धावलो. दोन्ही खांदे गदागद हलवून त्याला जागं केलं. मागच्या उशीला टेकून बसवलं. तेव्हा कुठे मोठा श्वास घेत लिंबूने डोळे उघडले. ते भूत अगदी त्याच्या नाकाजवळ पोचलेलं. छातीवर हात ठेवून त्याने काही मिनिटं सावरायला घेतली. एव्हाना सचिनही प्रकरणाचं गांभीर्य ओळखून जवळ आला होता. त्याच्याकडे पाहून लिंबूने चिडून विचारलं, मोबाईल खाली पाडला, आवाज झाला, तरी तुला उठून बघावंसं वाटलं नाही काय? असा कसा तू जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह नॉनसेन्स. मला वाटलं झोपेत धक्का लागून पडला तुझा मोबाईल आणि चेतूला दुःस्वप्न पडेल असा अंदाज होता माझा भोपळ्या. सर्व लक्ष त्याच्यावर केंद्रित केलं होतं मी. एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी बघायला घुबड वाटलो काय मी? सचिनने आपली बाजू मांडली. चला, जे झालं ते झालं. आता पुढे काय करायचं ते माहीतच आहे तुला लिंबाजी. तुम्ही दोघं एकमेकांना शिव्या देत किंवा आणखी काहीतरी करत जागं राहा. मी थोडा वेळ आणखी झोपतो. उद्या दुःस्वप्न पडण्याची वेळ माझी असेल तर ही शेवटची रात्र आहे झोपायची. असं बोलून मी पलंगावरच त्याच्या शेजारी आडवा झालो. दुसऱ्या दिवशी गाडीत लिंबाजीने आपलं दुःस्वप्न ऐकवताच सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. ती केस आपण सोडवायला हवी होती चेतू. आता हे भूत कायम माझ्या मानगुटीवर बसून राहील. लिंबू थकलेल्या स्वरात म्हणाला. अशिलानेच केस मागे घ्या म्हटल्यावर आपण हस्तक्षेप कसा करणार? ते गौडबंगाल मला सुद्धा सोडवायचं होतं, पण एजन्सी वाढत होती, कामाचा व्याप खूप होता आणि आपलं वयही किती होतं, वीस की एकवीस? मी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला.
वीस एकवीसचं सोडा रताळ्यांनो, या दुःस्वप्नांचं काय ते बघा. झोपेशिवाय सुकलेल्या मनुक्यासारखी हालत झाली आहे माझी. खरं तर तुम्ही काहीतरी कराल या भरवशावर राहिलो तेच चुकलं. पहिल्या रात्रीपासूनच झोपताना खोलीत हनुमान चालिसा किंवा एखादं स्तोत्र वगैरे लावून झोपायला हवं होतं होलसेलमध्ये. सचिन कुरकुरला. ही इतकी साधी गोष्ट आमच्या लक्षात आली नसेल असं वाटतंय तुला? अरे पहिल्याच रात्री आम्ही मोबाईलवर हनुमान चालिसा लावण्याचा प्रयत्न केला, पण आवाजच ऐकू येईना. आम्हाला वाटलं मोबाईल खराब आहे म्हणून विशालचा घेतला. त्यावरही तेच, इतर गाणी वाजायची पण देवाचं नाही. शेवटी लॉजवाल्याकडून सीडी प्लेयर आणला. त्याला यू एस बी होता. माझ्याकडे डाउनलोड केलेल्या गाण्यांचं फोल्डर होतं. त्यातली देवाची गाणीसुद्धा वाजेनात. स्पीकर यूट्यूबला जोडले तरी पुन्हा तेच. रोज रात्री कमीत कमी एकदा तरी असा प्रयत्न केल्याशिवाय झोपलो नाही आम्ही. पण हा स्वप्नवेताळाचा शाप आपल्याला देवाशी कनेक्टच होऊ देत नाहीये. राजेशने हतबलता ऐकवली. झालं म्हणजे शेवटची आशा सुद्धा संपली वाटाण्यांनो. सचिनने कपाळावर हात मारला आणि मुकाट गाडीबाहेर पाहत बसला. आजही मोठी मजल मारायची होती. नियामे ते तहोआ साडेपाचशे किलोमीटरचं अंतर. प्रवासाचा सातवा दिवस. सहाराच्या उत्तर दिशेकडच्या वाळवंटाचं प्रवेशद्वार. दिवसा उष्मा प्रचंड असायचा आणि रात्री कडाक्याची थंडी. आम्ही गाडीत शर्ट काढून उघडे बसायचो आणि रात्री झोपताना एकमेकांची चादर ओढायचो. या अत्यंत लांबलचक कंटाळवाण्या प्रवासाने शरीराला मनाला जेरीस आणलं होतं. अखेर तहोआत पोचलो. आता खरं वाळवंटात आल्यासारखं वाटू लागलेलं, परंतु लोकसंख्या बऱ्यापैकी असल्याने चांगले रस्ते व इतर सोयी सुविधा होत्या. हॉटेलचं ऑनलाईन बुकिंग केलं. तिथेच बुफेमध्ये जेवलो. अनेक पलंग असलेली एकच मोठी बंगल्यासारखी खोली मिळाली. तिथे सर्व रांगेने झोपलो. झोपणाऱ्यांना जागे राहणाऱ्यांच्या मध्ये ठेवलं. आता फक्त मी, राजेश आणि मंग्याच झोपू शकत होतो. म्हणजे जागे राहणारे संख्येने दुप्पट होते. आम्हा तिघांपैकी जो आज रात्री दुःस्वप्न पाहिल त्याला उठवण्यासाठी बरेच जण आहेत असं वाटलं नि बिनधास्त झोपलो. बाकीचे सहा जण समोरासमोर बसून आपल्यातलं कोणी झोपत नाही ना याची खात्री करू लागले. मध्यरात्रीनंतर विचित्र पोपटी प्रकाश डोळ्यांवर पडला आणि राजेशची झोपमोड झाली. तो पलंगावर उठून बसला. पाहतो तर काय, खोलीत कुणीच नाही. गेले कुठे सगळे? तो हैराण झाला. तेवढ्यात बाहेरून अगदी विचित्र आवाज ऐकू आला.
पोपटी प्रकाशाची तीव्रता वाढली. काय चाललंय हे सगळं? तो खिडकीबाहेर डोकावला. ही हॉटेलची मागची बाजू असल्याने खिडकीतून विस्तीर्ण वाळवंटी मैदान दिसत असे. झोपण्यापूर्वी त्याने ते पाहिलं होतं. अंधारात बुडालेलं. आता ते चक्क पोपटी प्रकाशात न्हावून निघालेलं. हा प्रकाश थेट आकाशातून येत होता. त्याने वर पाहिलं. डोळ्यांवर विश्वासच बसेना. अतिशय प्रचंड, कित्येक मैल पसरलेली एक उडती तबकडी हळूहळू खाली उतरत होती. हा पोपटी प्रकाश तिच्याच असंख्य दिव्यांमधून येत होता. कदाचित सगळे हेच पाहायला बाहेर पडले असणार. पण साल्यांनी मला का उठवलं नाही? कुरकुरतच राजेशने खोलीबाहेर पाऊल ठेवलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.